नमस्कार मैत्रिणींनो, परत मी kitchen क्लिनिंगचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी यामध्ये ना भरपूर असे टिप्स तुम्हाला शेअर करणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली टिप्स म्हणजे अशी की आपण म्हणतो की आता आपल्याला kitchen स्वच्छ करायचं आहे, असं आपण मनात जेव्हा घेतो तेव्हाच kitchen स्वच्छ होते, नाहीतर असं तर होत नाही. तर मग अशा वेळेस आपण काय करतो ना की बरेचदा म्हणतो की आज करील, उद्या करील, परवा करील, असं करता करता कितीतरी दिवस लोटून जातात आणि मग परत मग kitchen इतकी मेसी होऊन जाते की मग अरे भरपूर काम राहिलेलं आहे आणि हा विचार डोक्यातून अजून परत आपण आळशी बनतो. आणि त्याच्यानंतर मग आपण अजून कोणी दुसऱ्यांच्या घरी जातो आणि तेव्हा त्यांची मस्त अशी चकाचक kitchen बघतो आणि तो kitchen बघितल्यानंतर मग घरी आल्यानंतर आपल्याला असं वाटते, अरे यार मला पण माझी kitchen स्वच्छ करायची होती, आता मी kitchen उद्या नक्की स्वच्छ करीन. त्यांचं kitchen पाहून आपल्याला हुरूप येतो, पण ना त्यासाठी सगळ्या गोष्टी मनावर घ्यावं लागतात आणि हा प्रत्येक स्त्रीचा एक मायनस पॉईंट आहे, मी पण त्यामध्ये ॲड आहे. तर kitchen cleaning आपली का बरं राहते माहीत आहे का? आपलं ना आपण रोजचे कामं आपण करतो, नाही करत असं नाही, रोज पूर्ण कामं करतो, झाडून पुसून, कपडे भांडे, पूर्ण kitchen आवरणं, हे सगळं देवपूजा सगळं करण्यामध्ये 1 वाजून जातो. त्यानंतर मुलं येतात, मुलांचं केला के थोडा वेळ आराम केला की नाही केलं, मग मुलांचं केलं की मग परत संध्याकाळच होऊन जाते. संध्याकाळ झाले की संध्याकाळचे कामं लागून जातात, नेहमी असं होते. तर त्यामुळे ना हे राहून जाते, पण त्यासाठी एक वेगळा स्पेशल ना 4-5 तास आपल्याला किचनसाठी द्यावे लागतात. तर मी यावेळेस अशा वेळेस काय करते माहीत आहे का? तर सकाळचे कामं झाले, थोडा वेळ आराम झाला, मुलांचं सगळं झालेलं आहे आणि मुलांचा थोडासा अभ्यास मी या टायमिंगला घेतलेला आहे. त्याच्यानंतर मस्त असा चहा घेणार आहे. चहा घेतल्यानंतर ना जी एनर्जी येते ना ती वेगळीच राहते. पूर्ण जेवढं काय आळस आहे ना सगळं आळस आपल्या अंगातला निघून जातो ह्या नुसत्या एका चहामुळे. सकाळचा आळस सकाळच्या चहाने निघतो, रात्रभराचा आळस आणि दुपारचा आळस संध्याकाळच्या चहाने निघतो. तर मस्त असा चहा मी घेतलेला आहे आणि तेही मी गुळाचा चहा घेते. नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला जे कंटेनर बोलवले आहेत ऑनलाईन, तर ते आलेले आहेत, खूप छान आहेत, मस्त असं धुवून वाळवले. आता तुम्ही बघितलंच आहे, मस्त असे धुवून वाळवले आहेत आणि छान असे खणखणीत वाळून पण गेले आहेत. तर चला म्हटलं मस्त असं व्यवस्थित organise करूया आणि ना किचनसुद्धा क्लिनिंग करायची आहे. तर चला म्हटलं आता संध्याकाळी मग अशी कामं झाले 1 वाजेपर्यंत आणि 1 वाजता कामं झाल्यानंतर थोडा वेळ आराम वगैरे केला. मग आराम केल्यानंतर मुलं मग माझे 3 वाजेपर्यंत माझा नक्ष वगैरे येतो. मग तो आल्यानंतर त्याचं जेवण आहे, खावण आहे, त्याचे कपडे लत्ते सगळं द्यावं लागते. तर छोटा आहे तर त्याला सगळं द्यावं लागते. त्याच्यानंतर मग त्याचा थोडा वेळ आता अभ्यास घेऊन घेतला. म्हटलं मी जर कामाला लागेल मग त्याचा अभ्यास राहून जाईल, तर थोडा वेळ त्याचा अभ्यासही घेऊन घेतला. आणि आता मात्र तो फिरायलाही चालला गेलेला आहे आणि नवव्या ट्युशनला गेली आहे. तर चला मग आणि मस्त असं घर आता संध्याकाळचं झाडून वगैरे घेतलं आहे. थोडंसं मी दरवाजा लावून घेतला, तिकडचा बाहेरचा आवाज येतो ना म्हणून. तर मस्त असं घर स्वच्छ नीट आणि क्लीन करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते किचनमधला पसारा. पसारा तर काही नाही, जे आहे ते सत्य तुम्हाला दाखवते. तर आता सध्या अशी हाल, सध्याचं आपलं kitchen हे असं आहे. बाहेरचा गाण्याचा आवाज येतो आहे.
तर हे भाजी असे सगळे जेवणाचे वगैरे भांडे वगैरे, पत्ताकोबीची भाजी केली होती, ती पाहणं एवढी सगळी उरलेलीच आहे. भात वगैरे पण आहे. आता जास्त काही करायचं नाही आहे. चला मग आपण आता क्लिनिंगला सुरुवात करूया. आणि कंटेनर इथे धुवून ठेवलेले आहेत मी. त्याच्यानंतरची एक टिप्स म्हणजे अशी की आपण जेव्हा जेव्हा आपले डबे खाली होतात, तो म्हणा तिखट मिठाचा डब्बा राहो किंवा तो तेलाची कुप्पी राहो, काहीही राहो, हप्त्यातून एक वेळा तर ते ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ झाल्याच पाहिजे. आणि जो जो डब्बा खाली होतो त्या त्या डब्याला सतत सतत घासायचं. म्हणजे जेव्हा खाली झाला तेव्हा तेव्हा घासायचं. म्हणजे कसं आहे ना, आपलं आता आपल्याकडे काही furniture नाही आणि furniture नसल्यामुळे ना सगळं ओपन kitchen आहे. आणि ओपन kitchen म्हटलं की कितीतरी तेलाचे त्याचे सगळे थर आपल्या डब्यांवर बसतात, आपल्या भांड्यांवर बसतात. त्यामुळे ना जसं जसं खाली झालं तसं तसं घासत गेलं की आपल्या डब्यांवर बिलकुल किटन बसत नाही. आणि हे किटन माहिती आहे का कधी आपल्याला दिसते? जेव्हा आपण बाहेर जातो 2-3 दिवसासाठी म्हणा की 4-5 दिवसासाठी, आणि तिकडून आल्यानंतर बघा तुम्ही डब्यांवर ना किटनचा पूर्ण थर साचलेला असतो. माहीत नाही का बरं, तर माहीत नाही. आपण तसं तर रोज कामं करतोच म्हणा, रोज एक कापड मारतोच, पण तरी पण माहीत नाही तर एक वेगळं माहीत नाही तर बंद याच्यात ते याच्याने होते की काय होते. माझ्यासोबत तर मला नेहमी अनुभवायला मिळते ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतरची अजून एक टिप्स म्हणजे अशी की kitchen क्लिनिंगची माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलेली आहे, पण चला आता परत मी शेअर करत आहे, तर याच्यातही तुम्हाला सांगते. आपण जेव्हा केव्हा ना कपाचे जे बॉक्स आणतो, कप आहेत, काही काही अशा वस्तू असतात ना त्यामध्ये, जसं की वॉटर बॉटल आहे, त्यामध्ये एक पुडी असते, ती पुडी ना कायम जपून ठेवायची. मी तर जपून ठेवते. आणि ती पुडी ना आपण ज्या कडधान्यामध्ये डाळी आहेत, काही सोल्याची डाळ आहे किंवा काही पण म्हणा तुम्ही, चणे आहेत, चनुली आहे, जे काही आहे त्याच्यामध्ये ती टाकायची. त्यामुळे ना पाखरं वगैरे होत नाही. आणि पाखरं कसे तयार होतात? पहिले आपल्या डब्यामध्ये अळ्या होतात आणि त्या अळ्याचं रूपांतर पाखरामध्ये होतं आणि मग ते पाखरे पण इकडे तिकडे आपल्याला किचनमध्ये दिसतात. पण ती तुम्ही जर पुडी जपून ठेवली आणि आपल्या प्रत्येक कडधान्याच्या डब्यामध्ये टाकली तर तुम्हाला ते पाखरंसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यानंतर परत एक टिप्स म्हणजे अशी की जेव्हा जेव्हा तुम्ही स्वच्छ करताना kitchen स्वच्छ केल्यानंतर ना मागे ना तुम्ही आपलं ते असते ना कॉक्रोचचं ते खडू मिळते आजकाल, कॉक्रोचचं खडू, ते खडू फाडायचं. परत हीटचं ना लिक्विड येते, एक हीटचं लिक्विड ना असं कोण्या कोण्याला कोपरा कोपऱ्यात लावायचं, नाहीतर मग तुम्ही एक एक कापडाचा गळा पण ठेवू शकता. तर त्याच्याने सुद्धा ना किडे वगैरे काहीही आपल्या घरात होत नाही. आता मी कधी नेहमी पण kitchen clean करते ना, माझ्याकडे एकही किडा तुम्हाला दिसणार नाही. नाहीतर मग अशा आपल्या ओपन किचनमध्ये किती किडे असतात, ओपनच सोडून द्या, आपले जेवढे मॉड्युलर kitchen असतात ना तिथेसुद्धा किडे होतात. पण किड्यांसाठी ना हा एक मस्त असा उपाय आहे की तुम्ही जे लक्ष्मण रेखा आहे ती फाडायची किंवा ते हीट मिळते ते हीट लिक्विड टाकायचं किंवा स्प्रे पण मिळतो, स्प्रे पण तुम्ही मारू शकता.
तर असं केल्यामुळे ना आपल्या घरामध्ये एकही किडाही राहत नाही आणि काही राहत नाही. आणि त्याच्यानंतर एक टिप्स म्हणजे अशी की जेव्हा आपण kitchen क्लिनिंग करायला काढतो आणि किचनमध्ये जेव्हा डब्यांमध्ये जेव्हा सामान भरतो ना, तर असं निवडायचं. आता मी निवडत आहे, मी जेवढं काही जिरं वगैरे आणलेलं आहे ना ते निवडायचं, नाही तर कोणी कोणी ना असंच भरून देते, पण कधी कधी काच कंकड काही पण येऊ शकते. त्यामुळे ना कोणतीही वस्तू निवडूनच वापरायची किंवा चाळूनच वापरायची. तर मी चाळूनच वापरत असते आणि निवडून आता मी पूर्ण निवडून घेतलेलं आहे, तर महिनाभर मला काही टेन्शन नाही. तर अशा प्रकारे मी माझं किराणाचं सामानही भरत असते. त्याच्यानंतरची एक टिप्स म्हणजे अशी की तुम्ही जेव्हा जेव्हा kitchen क्लिनिंग करायला काढता ते ना महिन्याच्या अगोदर, म्हणजे जेव्हा आपण किराणा आपला संपतो ना त्या टायमिंगला kitchen क्लिनिंग करायला काढायची. मी तर अशा वेळेस काढते. म्हणजे कसं आहे ना, आपण जेवढं काही सामान आणलं मस्त स्वच्छ अशी kitchen क्लिनिंग केली आणि डबे वगैरे घासले की सहज आपलं सामान आपण भरून ठेवू शकतो आणि म्हणजे महिनाभर पाहायचं काम नाही. तर वरच्यावर असं मग डब्यांना हात मारलं तरी होऊन जाते, कापडाने वगैरे किंवा झटकलं तरी होऊन जाते. आपण म्हणतो की हे स्वच्छ करायचं आहे, kitchen स्वच्छ करायची आहे, हॉल स्वच्छ करायचा आहे, बेडरूम स्वच्छ करायची आहे, पण हे स्वच्छतेसोबत एका स्त्रीचं मनही बघितलं पाहिजे. ती जर त्या घरात ती जर खूप प्रसन्न असेल आणि खूप छान म्हणजे तिचे मिस्टरही चांगले असेल, तिला सगळ्या गोष्टी सगळ्या मिळत असेल, तर ती स्त्रीनं आणि मुलांपासूनही तिला सुख वगैरे असेल. म्हणजे असं नाही म्हणत मी, आपले तर आता सध्या लहान मुलं आहे, पण मोठे मुलं झाल्यानंतरही कधी कधी ना आईवडिलांना मुलांपासूनही त्रास होतो, त्यांच्या बोलण्याचा, त्यांचा याचा. पण ती गोष्ट वेगळी आहे. पण सांगत आहे की जर घरचं वातावरण खरंच खूप छान असेल ना, तर त्या स्त्रीला खरंच खूप हुरूप येतो कामाचा, खूप हुरूप येतो. आणि मग बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला तर असं वाटतं की ही तर घरातच राहायचं आहे, हिला कोणतं काम आहे. पण जाताना जर माणसाने दोन शब्द प्रेमाने बोलून गेले किंवा सकाळी छान असे दोन शब्द बोलले किंवा आल्यानंतरही दोन शब्द प्रेमाचे बोलले, ती तर काहीच अपेक्षा करत नाही. मग ती प्रत्येक घरातली स्त्री का असेना, पहा ना, ती जर लग्न होते, लग्नानंतर 1-2 वर्ष छान असे मजेत जातात, त्याच्यानंतर मुलं झाल्यानंतर मग संसाराची एक वेगळी ओढ लागून जाते. मी माझ्यावरून तुम्हाला सांगत, इतकी ओढ लागते की आपण आपल्या संसारात इतकं रमून जातो की म्हणजे आपण मैत्रिणीलासुद्धा विसरून जातो. आपल्या स्वतःच्या मैत्रिणी आहेत, आपले नातेवाईकसुद्धा आपण विसरतो, आपले आईवडीलसुद्धा. म्हणजे असं नाही म्हणत मी कोणी विसरत कोणीच नाही, पण कसं आहे ना, त्यांना आपण रोज कॉलसुद्धा करत नाही. पहिले एक वर्ष आपण रोज फोन करतो, 2 वर्षानंतरही फोन करत असतो, पण तिसऱ्या वर्षी मग 1-2 दिवसाआड, मग चौथ्या वर्षी मग 2-4 दिवसाआड. आणि मग असं संसारात रमल्यानंतर मुलं शाळेत जेव्हा जातात ना, तेव्हा आपण फक्त 8 दिवसातून एक वेळा वगैरे आपल्या आपल्या आईवडिलांशी आपण बोलत असतो. आता भरपूर स्त्रिया अशा असतील का त्या रोजच बोलत असेल आणि भरपूर अशा आहे की इतक्या रमून जातात आणि कोणी कोणी तर जॉब करतात तर त्यांना परत काहीच वेळ मिळत नाही. आणि kitchen क्लिनिंग करेल की घर स्वच्छ करेल की जॉब करेल की तिकडून आल्यानंतर स्वयंपाक करून मुलांना खाऊ घालेल की त्यांचा अभ्यास बघेल. खरंच त्यांच्यासाठी तर खूप मला इतके, मी तर त्यांना तर हँड्सऑफच करेल की जे कोणी जॉब करतात आणि आपलं घरही सांभाळतात आणि संसारही करतात.
पण ना ताईंनो, कोणी लक्ष देवो अथवा न देवो, म्हणजे आपला नवरा आपल्याला विचारो अथवा न विचारो, आपण आपल्यासाठी स्वतःसाठी मस्त जगायचं. संध्याकाळचा टायमिंग आपल्यासाठी स्वतःसाठी काढायचा, नाही आपल्या मुलांचं सोडून फक्त स्वतःसाठी. हा वेळ माझ्यासाठी आहे, यावेळेस मी मस्त अशी तयार होईन किंवा मस्त बाहेर फिरायला जाईल किंवा मस्त असं एक्सरसाइज करील. कामामध्ये आपण एवढं व्यस्त होऊन जातो की एक्सरसाइजसुद्धा आपल्याला 20 मिनिटाची एक्सरसाइजसुद्धा आपण करू शकत नाही, एवढं एवढं व्यस्त होऊन जातो. पण संध्याकाळचा टाईम एक आपल्यासाठी काढायचा. तुम्ही संध्याकाळी काढू शकता किंवा सकाळी काढू शकता, पण मला संध्याकाळचा टाईम छान असा बेस्ट वाटते, कारण की दिवाबत्तीच्या अगोदर ना आपल्याजवळ वेळ असतो, 1-1.5 तासाचा मस्त असा वेळ असतो. त्यावेळेस आपण स्वतःसाठी मस्त असं जगू शकतो. तुम्ही नाही काही केलं ना, नुसतं अध्यात्म केला तरी पण खूप आपल्याला आनंद मिळतो. तर तुम्ही रोजच्या पूजेमध्ये ना रोज काहीतरी वाचायचं, देवाचं रोज वाचायचं, रोज सेवा करायची, कोणतीही राव मग ती, मग तुम्ही काहीही राव, मग ती दुर्गा चालिसा असो काही असो, चालिसा तर वाचतातच म्हणा भरपूर जणं, त्याच्यामध्ये शिवपुराण असो किंवा देवी महात्म्य काही पण, तुम्ही काही पण वाचा. तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर स्वामींचं माळ जप करायची, स्वामीचे अध्याय वाचायचे, त्याच्याने सुद्धा एक प्रसन्नता जी मिळते ना ती वेगळीच राहते. त्याच्याने इतकं पॉझिटिव्ह वाटते ना, म्हणून मी माझ्या रोजच्या पूजेमध्ये रोज काही ना काही वाचत राहते. आणि संध्याकाळ झाली तरी मी संध्याकाळी पण जेव्हा दिवाबत्ती करते ना तेव्हा पण मी थोडंफार तर काहीतरी वाचते. नाही काही तर आपण देवी, माझ्याकडे दुर्गा रक्षा कवच आहे, ते दुर्गा रक्षा कवच मी रोज वाचते. आणि ते रक्षा कवच वाचल्यानंतर ना मला इतका आनंद वाटते की मला असं वाटतच नाही की मला कोणतीच भीती माझ्या मनात राहत नाही. तेव्हा जेव्हा केव्हा मी दुर्गा रक्षा कवच वाचते, त्याच्यामध्ये मी दुर्गा रक्षा कवच वाचते आणि 108 देवीचे नावं आहेत, ते नावंसुद्धा मला मुखाग्र आहे. लोकांचं काय आहे, लोकं तर माहीत आहे मागेही नाव ठेवतात आणि समोरही नाव ठेवतात, त्यामुळे लोकांचा कोणाचाच विचार आपल्याला करायचा नाही. आपण बरेचदा असं करतो की एकाने काही म्हटलं ना तर 3-4 दिवस तेच मनात घेऊन बसतो आणि फालतू ताण आपल्या डोक्यावर आणतो आणि मग तीच चीड आपल्या मुलांवर काढतो, आपल्या घरच्यांवर काढतो, मग कामातही लक्ष नाही, काही नाही. म्हणून ना जिथची गोष्ट तिथंच सोडून द्यायची. कोणी काही म्हणत आहे का, हो ठीक आहे बा, तू तुझ्या परी मी माझ्या परी, मी लक्षच नाही देत. आता मी एवढी यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवते, आता मला काही बोलणारे नसेल का, समोर काही आणि मागे काही, भरपूर जणं बोलतात, नाही बोलतात तसं नाही, हीच देवपूजा करते का नाही, हीच स्वयंपाक करते का नाही, हीच काय करते का. अरे तर माझं कंटेंट आहे, मी तर दाखवणारच आहे, माझे व्हिडिओ आहेत, तर मला त्यानुसार तर दाखवावंच लागेल ना. मी तर आजकाल कोणाचाच विचार करत नाही, मस्त असं आनंदाने जगते, मस्त माझ्या 2 मुलांमध्ये मी आनंद शोधते, माझ्या नवऱ्यांमध्ये शोधते. आता नवरा पण बोलतो, प्रत्येकांचाच नवरा बोलतो बरं का, पण त्यामध्ये ना अबोला कधीच पाहिजे नाही. आम्ही कसं आमचं होते, नाही होत असं नाही, तू तू मैं मैं होते, पण अबोलाने आम्ही कधीच राहत नाही. आता आमचं हे झालं की थोड्या वेळातच आम्ही एकामेकाशी बोलू, असं आमचं नातं आहे. असं आजपर्यंत नाही झालं की रात्रभर आम्ही बोललो नाही बा, का एक तास आम्ही बोललो नाही बा, असं आमच्या नात्यामध्ये कधीच आज माझ्या लग्नाला 12-13 वर्ष झालेले आहेत, पण तेव्हापासून आमच्यात कधीच अबोला झालेला नाही. म्हणजे आम्ही भांडतो भांडतो मस्त एकामेकाला खूप बोलतो बोलतो आणि थोड्याच वेळात मग खूप एकत्रही येऊन जातो. मग म्हणजे आम्ही राहूच शकत नाही, एकामेकाकडे बघितलं की बस आम्हाला तसाच हसा येतो. ते मला पाहून हसतात, मी त्यांना पाहून हसते. तर असंच नवरा बायकोचं नातं असलं पाहिजे असं मला तरी वाटते. तर त्यामुळे ना म्हणून ना ती स्त्री या घरामध्ये खरंच सुखी राहते. आणि प्रत्येकच नवरा तिला सतत सतत बोलत असेल आणि टोचत असेल किंवा भरपूर अशा लेडीज आहेत ज्या घरकामही करतात, परत शेतीवाडीचे कामही करतात, मुलांकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ राहत नाही, एवढी परिस्थिती त्यांची गंभीर असते. आपण ना त्यांच्या अशा खालच्या लोकांकडे बघायचं, म्हणजे खालची म्हणजे आपण बघायचं की आपण किती सुखी आहो बा, आपण घरात राहतो, कमीत कमी एवढे कामं तरी करू शकतो म्हणा, आणि एवढं करूनही आपण चिडचिड करत असेल तर त्याच्यात काहीच अर्थ नाही. तर चिडचिड मलाही होते, नाही होत असं नाही, मी पण भरपूर चिडते. कामं झाले की मुलांच्या कधी कधी मुलांच्या अभ्यासावरून चिडतो, कधी मुलांच्या जेव्हा काचाकिची होते त्याच्यावरून चिडतो, आणि कधी कधी तर परिस्थितीसुद्धा स्त्रीला ना चिडचिडी बनवते किंवा ती परिस्थितीसुद्धा पहिले आपण लग्ना अगोदर आपला स्वभाव वेगळाच राहतो आणि त्याच्यानंतर जर परिस्थिती व्यवस्थित नसेल, घरचे लोकं व्यवस्थित नसेल तर ना चिडचिड आपोआप आपल्यामध्ये निर्माण होते. म्हणूनच तर थोडंसं आपण अध्यात्म केलं किंवा देवाच्या ह्याच्यात लागलं, थोडा नाही जास्त वेळ नाही पण थोडंसं तरी नामस्मरण केलं तरी आनंद एक मनाला मिळतो. म्हणून त्यासाठी ना आपण काय करायचं, मस्त असे गाणे ऐकायचे. जर तुम्हाला पिक्चरचे गाणे आवडत असेल तर पिक्चरचेच गाणे ऐकायचे आणि मस्त असे, किंवा तुम्हाला 90sचे सॉन्ग आवडत असेल, मला 90sचे सॉन्ग्स खूप आवडतात जुने वगैरे, तर मी तेच मस्त लावून देते आणि ते गाणे लावले ना कधी आपला एक तास निघून जातो काही समजतच नाही. तर त्याच्यातच मस्त असा आनंद मिळतो. नाही तर मग संध्याकाळी काय करते, मग मस्त असे देवाचे गाणे लावते, ते ऐकत राहते. आता बघा ना, मी जेव्हा जेव्हा मी काम करते ना, माझ्या किचनमध्ये एक रेडिओ कायम असतो, तो आता पण आहे. आता पण मी माझे काम सुरू आहे ना, तर तो रेडिओ कायम सुरू आहे, तर तो रेडिओ ऐकत राहते. कधी मस्त असे गाणे लागतात, कधी न्यूज मिळतात, कधी चांगल्या सवयी आपल्या गोष्ट म्हणजे पुन्हा जेवढे काही समाचार आहेत ते चांगले समाचार ऐकायला मिळतात. तर असं आपण जगायचं आणि रोज ना देवाचा धन्यवाद करायला कधीच विसरायचं नाही की देवा मी आज सुखी आहे तर तुझ्यामुळे आहे, आज मला दोन वेळेचं जेवण मिळत आहे तर तुझ्यामुळे आहे. आज मी तर रोज देवाला म्हणते की मी कधी विचारही केला नव्हता की मला एवढं चांगलं लाईफ पार्टनरही मिळेल आणि घरही मिळेल आणि सगळ्या सोयी सवलती उपलब्ध होईल आणि परत एक मुलगा आणि एक मुलगी मला आहे, अजून मला का पाहिजे. आपण जीवनामध्ये असं नाही, आपण छोट्या छोट्याच आनंदातून खूप आनंदी आहोत. मी तर खूप आनंदी आहे बा, छोट्या छोट्याच गोष्टीतून आनंद मला मिळत असते. तर आपण यांना हे मिळालं, त्याच्याकडे ते आहे, त्याच्याकडे गाडी आहे आणि घोडा आहे, त्याच्याकडे सगळं आहे, हे सगळ्या गोष्टी मनात नाही आणायच्या. त्यांना पाहून आपण कशाला झुरायचं, आपल्याकडे जे आहे त्याच्यातच समाधान मानायचं. माझं तर असं आहे. आणि पण इच्छाशक्ती ठेवायची, असं नाही की इच्छाशक्ती प्रबळ ही असलीच पाहिजे. मी नेहमी इच्छा ठेवते की आता माझ्या पुढच्या वेळेस मला हे करायचं आहे आणि ते मी करूनच राहते, आणि मला हे घ्यायचं आहे तर ते मी घेऊनच राहते. म्हणजे इच्छाशक्ती ठेवायची आणि तेवढे पैसे जमा करायचे आणि मग त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि एक काटकसर म्हणजे काय आहे, एक गृहिणीच समजू शकते ती. म्हणजे आता कोणी धंदेवाले आहेत, कोणी नोकरीवाले आहेत. नोकरीवाले कसं, आम्ही तर नोकरीवालेच आहोत, जसा पेमेंट आला तसं मग इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, इतकं मॅनेजमेंट राहते ना. माझ्यात तर तेवढं आहेच, पण माझ्यापेक्षा जास्त माझ्या मिस्टरांमध्ये आहे.
म्हणजे त्यांच्यावर एकही रुपयाचं कोणाचं कर्ज नाही आहे, नाही ठेवत ते. आणि मग कसं याला द्यायचं आहे, त्याला द्यायचं आहे, माझ्यापेक्षा जास्त घाई त्यांनाच असते. नाही, आप जसाच पेमेंट आला की तसंच ते ठरवतात की आता याचे द्यायचे आहे, त्याचे द्यायचे आहे, त्याचे द्यायचे आहे आणि अवघ्या 5 दिवसाच्या आत सगळ्यांचं देऊन मोकळे होऊन जातात. असा त्यांचा स्वभाव आहे. आणि आम्ही असे साधे सिंपल जगणारे आम्ही लोकं आहोत. तुमच्याशी बोलता बोलता भरपूर काही मी बोलून गेलेली आहे आणि व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, कारण की ना kitchen क्लिनिंगचा व्हिडिओ होता तर त्यामुळे थोडासा मोठा झाला, तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हीच तुम्हाला विनंती आहे. आणि नवीन असाल तर चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जर माझे असेच रोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर. तर तुमच्याशी बोलता बोलता भरपूर माझे कामही होऊन गेले, डबे व्यवस्थित लावून गेले, स्टीलचे डबेसुद्धा निघाले होते, तर म्हटलं चला आता निघलेच आहे, तर खालीच झाले होते सगळे, तर त्यालाही पूर्ण असे घासून घेतले. घासून घेतल्यानंतर सगळे डबे व्यवस्थित लावले आणि मधात दिवावात पण केली मी, कारण की संध्याकाळचा टायमिंग होता. तर त्याच्यानंतर मग यांना ना पिंगर वगैरे दिसले होते, मी ठेवले होते, तर हे म्हणत होते की मस्त असे पिंगर तळून दे. तर मधात मी उठली, पिंगर वगैरे तळले, मग वरण फ्राय वगैरे केलं, स्वयंपाक केला, मग सगळ्यांना जेवायला वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर मग आपल्या व्हिडिओला सर परत कंटिन्यू केलं.
जेवण वगैरे झालेलं आहे, बरोबर 9 वाजता आमचे जेवणं खावणं सगळे झालेले आहेत. गॅस ओटा वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे आणि थोडंसं काम मी सोडून दिलं होतं अर्ध्यातच, कारण की आमच्याकडे ना 8 साडेआठपर्यंत जेवण लागतं सगळ्यांना, तर भूक वगैरे लागली राहते मुलांना वगैरे. तर पण आज त्याचा अभ्यास थोडासाच घेतलेला आहे. आता सॅटरडे आहे, उद्या संडे आहे, तर पूर्ण दिवस मला मिळेल तर घेईन म्हटलं, नाही तर पूर्ण 2 तास अभ्यास घेण्यात जातो मुलांचा. आणि इथे डबे मी असे अरेंज केलेले आहेत. इथे एक शेल्फ लावलं मी याच्यावरती, तर इथे असे डबे अरेंज केलेले आहेत. आणि खरंच इतकं छान वाटत आहे, इतकं प्रसन्न वाटत आहे ना, खूप प्रसन्न वाटत आहे, खूप छान वाटत आहे मला. तर हे डबे लावल्यानंतर ना एकदम मस्त असा kitchenला लुक आलेला आहे. आता इकडचे डबे लावायचे आहेत, तर सगळे स्टीलचे डबे धुतलेले आहेत, आता मस्त असं खडखड वाढतील, मस्त पुसील आणि मग मी लावील. त्याच्यानंतर फायनल लुक तर मी तुम्हाला दाखवीलच म्हणा. पण खरंच kitchenची साफसफाई जेव्हा आपण करतो ना तेव्हा एक वेगळाच आनंद आपल्याला मिळतो. म्हणजे असं वाटतंय ना आपला जास्तीत जास्त टायमिंग हा kitchenमध्ये जातो प्रत्येक गृहिणीचा. जेव्हा जेव्हा आपण kitchen स्वच्छ करतो ना तेव्हा तेव्हा kitchenमध्ये आल्यानंतर इतकं फ्रेश वाटते खूप. आता रोजचे कामं तर आपण आवरूनच घेतो म्हणा, रोज पुसणं आहे, रोज हे आहे, गॅस ओटा वरवर हात आपण मारतच राहतो. पण अशी जेव्हा अशी क्लिनिंग वगैरे करतो ना तेव्हा खरंच खूप प्रसन्न वाटते. आणि प्रत्येक गृहिणीला तर का नाही वाटणार, कारण की दिवस सकाळपासून रात्रीपर्यंतचा टायमिंग तिचा जास्तीत जास्त kitchenमध्येच जात असतो. तर फ्रीज आता राहिलेला आहे, तर फ्रीज स्वच्छ करून घेते. आणि हे वॉलपेपर ना मी कमीत कमी 2 वर्ष झाले मागवलेलं होतं, ऑनलाईनच मागवलेलं होतं. तर इथे ना खरंच ह्याच कलरचं मागवलं मी आणि खूप छान दिसते आणि पुसल्यानंतर सुद्धा स्वच्छ होऊन जाते. दिवाळीत मी पुसलं होतं तेव्हापासून आता पुसलं वगैरे नाही म्हणा, एका दिवस वरती चढावं लागेल आणि मग पुसून काढावं लागेल. आणि भिंत पण पुसल्या जाते आरामात, कारण की ऑइल पेंट वगैरे आहे. तर
मग विचार केला की थोडासा तर वेळ आहेच, आता शनिवार तर आहेच म्हणा, उद्या संडे आहे तर मुलांचा अभ्यास आरामात परत घेता येते, दिवसभर आपल्याकडे असतो. तर मग म्हटलं आता विचार केला की आता आपण फ्रीज स्वच्छ करूनच घेऊया. जर मी आज फ्रीज स्वच्छ नाही केली तर गेली मग ती अजून 2-3 दिवसानंतर मग ती स्वच्छ होईल. तर म्हटलं नाही, थोडासा वेळ झाला तरी चालेल. तर हे खालचं ना, हे तर मी रोज पुसत असते, नाही पुसत असं नाही, रोज मस्त असं मी ते फ्लोअर मॅट मिळते ना त्याचे तुकडे केले आणि ते तुकडे मी घालून घेतलेले आहेत. सहज मस्त असं पाण्याने पुसल्या जातात. न्यूजपेपर वगैरे टाकलं तर ते खराब होते, वारंवार बदलावं लागते. पण हे कसं आहे ना, मस्त असं स्वच्छ पुसलं की साफ होऊन जाते. तर मला हे नेहमी आवडते, म्हणून हे मिळत असते ना, जिथे कुठे फ्लोअर मॅट मिळत असेल ना, कार्पेट वगैरे, तिथे हे मिळते, त्याचे तुकडे मिळतात विकत. तर ते तुकडे आणायचे आणि मग आपल्या मापानुसार कापायचे आणि लावायचं, तर आपलं काम मस्त असं इझी होऊन जाते. तर अशा प्रकारे मी नॉन मॉड्युलर आपल्या किचनची साफसफाई करत असते, vidaute furniture जे काही आहे ना ते. आता फ्रीजमध्ये जेवढं काही एक्स्ट्रा सामान आहे ते सगळं मी काढून घेणार आहे. आता डीप फ्रीज करायला मी ठेवली होती, काल रात्रीपासून मी ते ना बर्फ वितळायसाठी ठेवलेला होता, तर आज रात्रीपर्यंत वितळलेला आहे. इतका बर्फ जमा झालेला होता. आणि खाली जे काही मी सामान आपलं एक भाजीपाला ठेवायचा एक तो टप असतो ना, त्या टपमध्ये ना मी भाजीपाला नाही ठेवत, त्याच्यामध्ये मक्याचं पावडर आहे, तांदळाचं पीठ आहे, एक्स्ट्रा जे काही आपलं पीठ असते ना ते सगळं पीठ मी तिथं ठेवत असते. आता की जास्त मोठी नाही आहे फ्रीज, तर त्यामुळे ना त्याच्यातच मी ठेवत असते. त्याच्यामध्ये ठेवल्यामुळे ना अळ्या वगैरे काही जाळे जुळके काही लागत नाही, म्हणून जेवढे काही पीठ आहेत ना ते पीठ मी तिथे ठेवत असते. वर्षभरासाठी जे स्टोअर राहतात ना ते पीठ, मक्याचं पीठ वगैरे, आता मका घरचं असतं तर थोडंसं जास्ती दळलेलं असते, तर ते फ्रीजमध्ये आरामात व्यवस्थित राहते. तर चला मग आता सगळं खाली केलेलं आहे आणि मस्त असं विम लिक्विडनीच घासून घेणार आहे. कोणी कोणी शॅम्पू पण यूज करतात, तेवढा काही जास्त खराब राहत नाही माझा फ्रीज, पण ठीक आहे म्हटलं स्वच्छ करायलाच तर पाहिजेच म्हणा. तर नेहमी नेहमी एकदम डीप क्लिनिंग नाही करत मी. वरवर जेव्हा जेव्हा मी भांडे काढत असते ना रोजचे, तर तेव्हा एक कोरडा कापड मारला तरी पण स्वच्छ होऊन जाते. तर हे काच तर लवकरच स्वच्छ होतात, फक्त पुसल्यानंतर की स्वच्छ होऊन जातात. तर मग परत म्हटलं आता करतच आहे तर सगळे काच वगैरे काढले आणि व्यवस्थित मस्त असं बेसिंगमध्ये घासून घेतलं. तर सर्व पुसून घेतलं आणि यांनी भाजीचं आणलेलं होतं, त्यामध्ये ना मेथी पालक असं होतं. तर मग मी त्याचे देठं वगैरे कापून घेतले आणि व्यवस्थित पॉलिथिनमध्ये आता ठेवून देते. म्हटलं उद्या आरामात तोडत बसेल. तर बघू शकता आता बरोबर रात्रीचे 10 10:30 झालेले असेल, 10:15 वगैरे. मग त्याच्यानंतर झोपायला तर तसंही रोज 10:30 11 तर वाजतातच, मुलं 10 वाजेपर्यंत तसंही अभ्यासच करतात. तर इथे धुतलेले भांडे मी इथे ठेवलेले आहेत हॉलमध्ये एका साईडला. तर त्याच्यानंतर हे आता दुसऱ्या दिवशीचं आहे. तर मस्त असं kitchen तर स्वच्छ झालेलं होतं, तर मस्त असं मनी प्लांट ठेवूया म्हटलं. तर इथे ना एक ग्लास घेतला, त्या ग्लासामध्ये ना हे पांढरे स्टोन ना विकत मिळतात, 25 रुपयाला वगैरे त्याचा बंच मिळतो, तर ते आणले होते. तर हे टाकून मस्त असं ओरिजिनल प्लांट ना खरंच खूप छान वाटते किचनमध्ये, तर लावून देऊया म्हटलं. असे ना थोडे थोडे चेंज करत राहायचं किचनमध्ये. मग तुम्हाला जे वाटते तर त्या त्या आवडीच्या वस्तू आपण किचनमध्ये लावू शकतो. मोटिवेशनच्या मस्त असे ना आजकाल ऑनलाईन मोटिवेशनचे ते मिळतात,
तर ते मोटिवेशनचे आपण काय म्हणतात मला माहीत नाही, ते ते मोटिवेशनचे चार्ट्स वगैरे आपण आणून ना आपण किचनमध्ये लावू शकतो. ते मस्त असतं स्माईलवाले वगैरे हे ते, त्यांना पाहून ज्यांना आपल्याला आनंद होईल ना अशा गोष्टी आपण करायच्या. म्हणजे आपल्या घरातच राहून आपण आपला आनंद शोधायचा. तर आणि असं, आणि जेव्हा आपण kitchen क्लीन करतो किंवा हॉल स्वच्छ करतो, देवघर स्वच्छ करतो, त्यांना पाहून पण एक वेगळा आनंद आपल्याला मिळतो.
तर अशा आपण अशा गृहिणी
आहोत की एका दिवशी एक काम जरी आपण निपटवलं एक्स्ट्राचं तरी एक वेगळा आनंद मिळतो. तर अशा प्रकारे प्रत्येकच स्त्री अशी असेल, मी माझं नाही म्हणत आहे, प्रत्येकच स्त्री अशा ह्याच्यातूनच आपला आनंद शोधत असते आणि आपला संसार मस्त अशी करत असते. तर चला म्हटलं परत एकदा तुम्हाला दाखवते माझी kitchen मी कशी व्यवस्थित organise केलेली आहे. आणि हे काचेचे शेल्फ लावले ना, खरंच खूप छान वाटत आहे मला. चला मग मैत्रिणींनो, मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Bye bye.